आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ग्रॅज्युटी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय, ग्रॅज्युटी पेमेंट ॲक्ट एकोणीसशे बहात्तरची लागूता, त्याचबरोबर ग्रॅज्युटीसाठी पात्रता निकष, ॲक्ट अंतर्गत नॉमिनेशन प्रोसेस, ग्रॅज्युटीची गणना कशी केली जाते, ग्रॅज्युटी देयकासाठी कमाल मर्यादा काय आहे, ग्रॅज्युटीचे टॅक्स उपचार, ग्रॅज्युटी नाकारल्या जाऊ शकणाऱ्या अटी, ग्रॅज्युटी नियमांमधील अलीकडील बदल, त्याचबरोबर जर ग्रॅज्युटी भरली नसेल तर काय करावे आणि निष्कर्ष. तर या सर्व गोष्टींना आज आपण कव्हर करणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, थोडा लंबा होणार आहे, तर तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे, कारण मग तुम्ही जर स्किप केलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही. कारण अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती मिळणार आहे ग्रॅज्युटीबद्दलची आणि तुम्हाला काय पात्रता असणार आहे आणि तुम्हाला ही ग्रॅज्युटी लागू आहे का किंवा होणार का याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताई, तसेच लाडक्या बहीण संबंधीचे, त्याचबरोबर जे शासकीय नवनवीन योजना येतात त्या योजनासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की आपल्या ताई भगिनी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ह्या रस्त्यावर उतरून धरणे आंदोलन करून आपल्या ग्रॅज्युटीच्या हक्कासाठी, पेन्शनसाठी, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळवण्यासाठी लढत आहेत, धरणे आंदोलन करत आहेत, तीव्र आंदोलनसुद्धा करत आहेत. कडक उन्हातसुद्धा त्या बाहेर कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा येऊन आपले धरणे आंदोलन आणि सरकारचा निषेध करत आहेत. तर सरकारनं त्यांना ग्रॅज्युटी लवकरात लवकर लागू करावी, पेन्शन लागू करावं, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा त्यांना लवकरात लवकर द्यावा ही अपेक्षा आहे. परंतु अजूनही सरकार त्यावर गंभीर नाही आहे. तर ग्रॅज्युटी ही लागू झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ग्रॅज्युटी सर्वांना लागू झालेली आहे, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना. कर्नाटक आणि गुजरातसारख्या राज्यात ती लागूसुद्धा आहे आणि तुम्हालासुद्धा ती लागू आहे, परंतु महाराष्ट्र सरकार तुम्हाला अजूनही ती देत नाही आहे. तर यासाठीच तुमचे जे धरणे आंदोलन आहेत हे चालू आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. म्हणजे कसं आहे की सरकारला सुद्धा समजलं पाहिजे की यांना ग्रॅज्युटी ही लागू झालीच पाहिजे, तर त्याचबरोबर पेन्शन आणि सा शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा त्यांना मिळाला पाहिजे. चला तर आपण आज जाणून घेऊया सर्वात आधी की ग्रॅज्युटी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय हे आपण सर्वात आधी जाणून घेऊया.
तर पहा, ग्रॅज्युटी पेमेंट ॲक्ट एकोणीसशे बहात्तर हा भारतातील एक महत्त्वाचा कायदा आहे जो संस्थेला दीर्घकालीन सेवा प्रदान करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ सुनिश्चित करतो. कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती, राजीनामा किंवा मृत्यू किंवा अपंगत्वाच्या बाबतीत एक रकमी ग्रॅज्युटी पेमेंट प्राप्त होणे अनिवार्य करते. ही तरतूद फायनान्शियल सेफ्टी म्हणून नेट म्हणून कार्य करते आणि समर्पित सर्व्हिसच्या वर्षासाठी रिवॉर्ड म्हणून काम करते. ग्रॅज्युटी हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ आणि पेन्शन यासारख्या इतर निवृत्ती लाभापेक्षा भिन्न आहे, कारण ते थेट नियोक्त्याद्वारे भरले जाते आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानाची आवश्यकता नाही. अधिनियम सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रात लागू होते. पात्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेसाठी आर्थिक भरपाई प्राप्त होईल याची खात्री करते. तर बघा, पेन्शन, ग्रॅज्युटी यामध्ये खूप मोठा फरक आहे. प्रोव्हिडंट फंड जे असतात, पी एफ वगैरे, पी एफ, पेन्शन आणि ग्रॅज्युटी यामध्ये फरक आहे. पेन्शन आणि पी एफ हा जो आहे हा वेगळा भाग झाला आणि ग्रॅज्युटी ही वेगळी भाग झाली. कारण ग्रॅज्युटीमध्ये तुम्हाला तुमची जी सर्व्हिस तुम्ही करत असता, जिथे कुठे नोकरी करत असता, त्यामधील तुमचा जो पगार असतो त्या पगारामधील काही भाग हा कंपनी त्यांच्याकडे ठेवतो काढून, त्याचबरोबर कंपनीकडून त्याच्या दुप्पट जो भाग असतो त्यामध्ये टाकून एकूण अशी एक जी सर्व्हिस तुमची होते त्या सर्व्हिसच्या तुम्ही निवृत्त झाल्यानंतर तो पूर्ण जो पैसा जमा होतो तो पैसा तुम्हाला ग्रॅज्युटी रूपाने मिळत असतो. यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वपूर्ण आहे की तुम्हाला जी ग्रॅज्युटी आहे ही तुम्ही खाजगी क्षेत्रात काम करत असाल किंवा मग सरकारी क्षेत्रात काम करत असाल तर दोन्ही क्षेत्रामध्ये तुम्हाला हे मिळणे आवश्यक आहे आणि ते मिळत असते, कारण की कायदा तसा बनलेला आहे. तर बघा, ग्रॅज्युटी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय हे आपण आज बघणार आहोत. ग्रॅज्युटी हा नियोक्त्याने कर्मचाऱ्यांना त्याच्या दीर्घकालीन सेवेसाठी प्रशंसाचे टोकन म्हणून दिलेला फायनान्शियल लाभ आहे. जेव्हा कर्मचारी नोकरी सोडतो, विशेषतः निवृत्तीनंतर, आर्थिक सुरक्षा राखण्यास ही मदत करते. ही जी ग्रॅज्युटी आहे ही आर्थिक सुरक्षा राखण्यास मदत करते. सॅलरी आणि सर्व्हिसच्या वर्षावर आधारित ग्रॅज्युटीची गणना केली जाते. ग्रॅज्युटी पेमेंट ॲक्टचे प्राथमिक उद्दिष्ट हे सुनिश्चित करणे आहे की संस्थेसह लक्षणीय कालावधीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या समर्पण आणि योगदानासाठी भरपाई दिली जाते. आता बघूया ग्रॅज्युटी पेमेंट ॲक्ट एकोणीसशे बहात्तरची लागूता. ग्रॅज्युटी ॲक्टचे पेमेंट विविध संस्था आणि क्षेत्रांवर लागू होते. दहा किंवा अधिक कर्मचाऱ्यांसह नियोक्त्यांनी ग्रॅज्युटी लाभ प्रदान करणे आवश्यक आहे, हे कायदा अनिवार्य करते.
Act cover. तर तुम्ही बघू शकता, दहा किंवा त्यापेक्षा अधिक जर कोण्या संस्थेमध्ये, ते प्रायव्हेट असो की सरकारी असो, त्या संस्थेमध्ये जर कुणी दहा किंवा त्याच्या जास्त व्यक्ती काम करीत असतील तर तिथं ग्रॅज्युटी ही लागू होते. ग्रॅज्युटी ॲक्टनुसार हे तुम्हाला तिथं ग्रॅज्युटी प्रदान त्या संस्थेला करावी लागत असते. आणि ही जे हा जो ॲक्ट आहे ग्रॅज्युटीचा, हा कुठे कुठे लागू होतो तो तुम्ही बघा. कारखाना, खाणी, तेल क्षेत्र, बावनस्पती, बंदरे आणि रेल्वे, त्याचबरोबर किमान दहा कर्मचाऱ्यांसह दुकाने किंवा संस्था, सरकारी संस्था आणि खाजगी क्षेत्रातील फर्म. प बघा, जरी एखादी संस्था दहा कर्मचाऱ्यांपेक्षा कमी करते तरीही ती आधी प्रोश थ्रेशोल्ड ओलांडल्यानंतरही ते कायद्यांतर्गत कव्हर केले जाईल. तर बघा, सरकारी संस्था आणि खाजगी संस्था जे असतील, त्याचबरोबर किमान दहा कर्मचारी असणारी दुकाने किंवा फर्म, त्याचबरोबर कारखाने, खाणी और इत्यादी, तर या सर्व क्षेत्रामध्ये जे कामगार काम करत असतात ते मग प्रायव्हेट असो की शासकीय असो, त्यांना ही ग्रॅज्युटी लागू आहे ग्रॅज्युटी ॲक्ट एकोणीसशे बहात्तरनुसार. तर पहा, ग्रॅज्युटीसाठी पात्रता निकष. जर कर्मचारी खालील अटी पूर्ण करीत असतील तर ग्रॅज्युटीसाठी पात्र आहेत. तर बघा, पहिलं काय आहे, तर बघा हे महत्त्वपूर्ण आहे अंगणवाडी सेविका मदतनीसही संपूर्ण बघा तुम्ही पात्र कधी व्हाल हे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, सलग पाच वर्षाची सेवा पूर्ण करणे. तुम्ही कोणत्या संस्थेमध्ये काम करत असाल, खाजगी किंवा प्रायव्हेट किंवा मग सरकारी, तर तुम्हाला तिथं पाच वर्ष, कमीत कमी पाच वर्ष सेवा देणं आवश्यक राहणार आहे. त्यानंतरच तुम्ही ग्रॅज्युटीसाठी हकदार व्हाल. तर बघा, कर्मचाऱ्यांनी समान नियोक्त्यासह सलग पाच वर्षासाठी काम केलेले असावे. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्ही पाच वर्ष काम केलेले असावे तर तुम्ही यामध्ये पात्र व्हाल. त्यानंतर दुसरं आहे, इथं एक अपवाद आहे आणि तो अपवाद काय आहे बघा, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आले तर पाच वर्षाची आवश्यकता लागू होत नाही. तर बघा, अट काय आहे की पाच वर्ष कमीत कमी तुम्ही तिथं काम केले पाहिजे, त्याचनंतर तुम्हाला ग्रॅज्युटी ही लागू होणार आहे. परंतु त्यामध्ये अपवाद असा आहे की तुम्ही जर त्या काळामध्ये पाच वर्ष तुम्हाला झाले नाही नोकरीला आणि तरीसुद्धा तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार, पण कधी ज्यावेळेस तुमचा मृत्यू झाला किंवा मग कायमस्वरूपी अपंगत्व आले तर मग हे अट तुम्हाला लागू राहत नाही, तरीही सुद्धा तुम्हाला ग्रॅज्युटी ही मिळणार आहे. तर खाली बघा, जेव्हा ग्रॅज्युटी भरली जाते तेव्हाची परिस्थिती काय असते बघा, निवृत्ती किंवा सेवानिवृत्ती. बघा, तुम्ही तुम्ही निवृत्ती घेतली असेल किंवा मग तुमची सेवानिवृत्ती झाली असेल त्यावेळेस, त्याचबरोबर पाच वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर राजीनामा, तुम्ही पाच वर्षाची सेवा दिली त्यानंतर तुम्ही राजीनामा दिला स्वतः, त्यावेळेसही तुम्हाला ग्रॅज्युटी लागू राहणार आहे. आणि जर का मृत्यू झाला तुमच्या सेवेत असताना तुम्ही, तर मग तुम्हाला नॉमिनी किंवा कायदेशीर वारसांना ही ग्रॅज्युटी दिली जाते. जर तुमचा मृत्यू झाला सेवादरम्यान पाच वर्षाच्या अगोदरच, तरीही ती ग्रॅज्युटी तुम्हाला तुमच्या वारसांना ती दिली जाते.
त्याचबरोबर आहे अपघात किंवा आजारांमुळे अपंगत्व. जर तुमचा अपघात झाला त्यामुळे जर तुम्ही अपंगत्व आलं तुम्हाला हमेशासाठी, त्याचबरोबर किंवा मग तुम्ही आजारी पडला आणि आजारी पडल्यामुळे जर तुम्हाला अपंगत्व आलं तरीसुद्धा तुम्हाला ही ग्रॅज्युटी दिल्या जाणार आहे. ॲक्ट अंतर्गत नॉमिनेशन प्रोसेस. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अकालीन मृत्यूच्या बाबतीत ग्रॅज्युटी प्राप्त करण्यासाठी व्यक्तीला नॉमिनेट करणे आवश्यक आहे. नॉमिनेशन संदर्भात काही प्रमुख मुद्दे. तर बघा, नॉमिनेशन तुम्हाला कसं करायचं आहे याबद्दलचे काही मुद्दे यांनी सांगितलेले आहे. तर बघा, नामांकन लिखित स्वरूपात आणि नियोक्त्याकडे सादर करणे आवश्यक आहे. तुमचं जे नामांकन असते ते लिखित स्वरूपात आणि नियोक्त्याकडे सादर करणं आवश्यक आहे. तुम्ही ज्यावेळेस नोकरीवर लागता किंवा मग सेवा देता त्यावेळेससुद्धा तुम्हाला हे करता येते. तुमचं नॉमिनी तुम्हाला ठेवता येते. काही अपघात किंवा असं काही घडल्यास, दुर्दैवी दुर्दैवी घटना घडल्यास तुमच्या वारसांना ते दिले जावे. त्याचबरोबर त्यानंतर तुम्हाला अपघाती मृत्यू वगैरे झाला त्यानंतरही तुम्ही ते देऊ शकता किंवा तुमचे वारस तिथं देऊ शकतात. त्याचबरोबर जर कर्मचाऱ्याकडे नॉमिनेशनच्या वेळी कोणतेही कुटुंब नसेल तर ते कोणालाही नॉमिनेट करू शकतात. तर बघा, तुम्हाला जर तुमचे वारस नसतील, मुलं, लेकरं, बाळ कुणी काहीही नसेल समजा, तर मग तुम्ही तुम्हाला तुमचे काका किंवा मग इतरही तुमचे आत्या, मामा इत यांनाही नॉमिनेट करू शकता. जर कर्मचाऱ्याचे लग्न झाले किंवा मुले असतील तर नॉमिनेशन अपडेट केले पाहिजे. बघा, तुमचं जर लग्न झालं, तुम्ही नोकरीवर लागल्या, तुम्हाला तुमचं लग्न झालेलं नव्हतं, परंतु आता तुमचं लग्न झालं तर मग तुम्हाला ते नॉमिनेशन, तुम्हाला मुलं बाळं असतील तर तुम्हाला नवरा किंवा मग तुमच्या मुलाबाळांना तिथं नॉमिनी नोंदवावं लागणार आहे. तर आता बघा, ग्रॅज्युटीची गणना कशी केली जाते हे आपण बघणार आहोत. तर बघा, कर्मचाऱ्याच्या शेवटच्या ड्रॉ केलेल्या वेतन आणि सेवेचा वर्षावर आधारित ग्रॅज्युटीची गणना केली जाते. वापरलेला फॉर्म्युला आहे ग्रॅज्युटी बरोबर अंतिम काढलेले वेतन गुणेला वर्ष सर्व्हिस गुणेला पंधरा भागेला सव्वीस असे हे सूत्र आहे आणि या सूत्रानुसारच तुमची ग्रॅज्युटी तुम्हाला मिळत असते. तर बघा कसं आहे, तर तुमची गणना कशी केली जाते, शेवटचा जो पगार तुम्ही घेता तो पगार, त्याचबरोबर वर्ष सर्व्हिस, तुमची सर्व्हिस किती झाली, किती वर्षाची तुम्ही सर्व्हिस दिली त्याला गुणल्या जाते. त्याचबरोबर तुम्हाला जे पंधरा आहेत तिथं जोडावे सॉरी गुणावे लागणार आहेत आणखी, आणि त्यानंतर त्याला त्या सर्व गुणांकनाला जो येणार आहे त्याला सव्वीसनं भाग द्यावा लागणार आहे आणि त्यावेळेस तुमची जी ग्रॅज्युटी आहे ते तिथं येणार आहे. इथं आणखीन एक बघा, अंतिम काढलेल्या वेतनामध्ये मूलभूत वेतन आणि महागाई भत्ता डी ए समाविष्ट आहे. त्याचबरोबर पंधरा सेवेच्या प्रत्येक पूर्ण वर्षासाठी वेतनाच्या दिवसांची संख्या दर्शविते. तर बघा, पूर्ण जी सेवा तुम्ही देत असता तर त्यामध्ये पंधरा दिवसाचा जी सेवा काळ आहे तो पकडला जात असतो. त्याचबरोबर सव्वीस एका महिन्यात कामकाजाच्या दिवसांची संख्या दर्शविते, म्हणजे एका महिन्याला तुम्ही सव्वीस दिवस काम केलेलं आहे, यानुसारच तुमची सव्वीस दिवसांच्याच ग्रॅज्युटी जी असते ती धरली जात असते. तर बघा, हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ गणना इथं करून दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. जर कर्मचाऱ्याने दहा वर्षासाठी काम केले असेल आणि त्याचे शेवटचे वेतन म्हणजे तुम्ही पासष्ट वर्षाच्या झाल्या आणि तुम्हाला त्यावेळेस जर वेतन पन्नास हजार रुपये असेल तर त्यांचे ग्रॅज्युटी असेल पन्नास हजार गुणेला दहा गुणेला पंधरा, म्हणजे दहा वर्ष सर्व्हिस केली, पन्नास हजार पगार राहिला शेवटचा आणि गुणेला पंधरा भागेला सव्वीस असं करून तुमचा जो ग्रॅज्युटी मिळणार तुम्हाला ती मिळणार आहे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये. तर अशा प्रकारे तुम्हाला ही ग्रॅज्युटी मिळत असते. त्यामुळे कर्मचाऱ्याचा ग्रॅज्युटी म्हणून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये प्राप्त होणार आहेत. तर इथं बघा, ग्रॅज्युटी देयकासाठी कमाल मर्यादा. ग्रॅज्युटी ॲक्ट एकोणीसशे बहात्तरच्या पेमेंट अंतर्गत देय कमाल ग्रॅज्युटी रक्कम वीस लाख रुपये आहे. जरी कर्मचारी सेवेवर आधारित जास्त रकमेसाठी पात्र असेल तरीही नियोक्ता आणि नियोक्ता या मर्यादेच्या पलीकडे देय करण्यास बांधित बांधील नाही. काही कंपन्या अतिरिक्त लाभ म्हणून वीस लाखापेक्षा जास्त ग्रॅज्युटी ऑफर करू शकतात, परंतु हे ॲक्ट अंतर्गत अनिवार्य नाही. तर बघा, याआधीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सरकारनं आता जे ग्रॅज्यु ग्रॅज्युटीची कमाल मर्यादा जी आहे ती वीस लाख रुपये केलेली आहे. या अगोदर चौदा लाख रुपये होती महाराष्ट्रामध्ये, आता वीस त्याला वीस लाख रुपये के करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची जर ग्रॅज्युटी तुम्हाला खूप जास्त पगार असेल तर मग तुमची ज्या ग्रॅज्युटी जी आहे ही खूप जास्त होते, परंतु त्याला आता मर्याद मर्यादा ठेवलेली आहे सरकारनं की वीस लाखापर्यंतच तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार आहे. काही जे संस्था वगळता काही संस्था देच देऊ शकतात, प्रायव्हेट कंपनी वीस लाखापेक्षा जास्त ग्रॅज्युटीसुद्धा देऊ शकतात, परंतु ते आणि या कायद्याअंतर्गत नाही आहे. कायद्याअंतर्गत फक्त तुम्हाला वीस लाखापर्यंतच ग्रॅज्युटी मिळणार आहे. जर तुम्हाला दोन लाख तीन लाख असा काही पगार मिळत असेल तर मग तुम्हाला वीस लाखाच्या वरसुद्धा ग्रॅज्युटी मिळते, परंतु कमाल मर्यादा जास्तीत जास्त तुम्हाला वीस लाख रुपयेच ग्रॅज्युटी मिळणार कायद्याअंतर्गत. तर इथं बघा, ग्रॅज्युटीचे टॅक्स उपचार. रोजगाराच्या स्वरूपावर आधारित ग्रॅज्युटीवर नि भिन्नपणे कर आकारला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी प्राप्त झालेल्या ग्रॅज्युटीला टॅक्समधून पूर्णपणे सूट आहे. ॲक्ट अंतर्गत कव्हर केलेल्या खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स सूट मर्यादा किमान आहे. तर बघा, वीस लाख रुपयाची ग्रॅज्युटी असेल तर तुम्हाला आयकरमध्ये सूट मिळणार आहे, त्यावर कुठलेही टॅक्स लागणार नाही आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष ग्रॅज्युटी प्राप्त त्याच्यावर सुद्धा तुम्हाला टॅक्स लागणार नाही आहे. फॉर्म्युलानुसार पात्र ग्रॅज्युटी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला टॅक्स लागणार नाही आहे. इथं बघा, कायद्याद्वारे कव्हर न केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स सूट दहा लाखपर्यंत मर्यादित आहे आणि भिन्न फॉर्म्युला वापरला जातो. मृत्यू किंवा अपंगत्वामुळे प्राप्त ग्रॅज्युटी करापासून पूर्णपणे सूट आहे. तुमचा जर मृत्यू झाला किंवा मग अपंगत्व आलं आणि ती जी ग्रॅज्युटी तुम्हाला मिळणार त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आयकरमध्ये सूट मिळणार आहे, टॅक्स त्यावर लागणार नाही आहे. ग्रॅज्युटीबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही संपूर्ण बघून घ्या. तर बघा, ग्रॅज्युटी नाकारल्या जाऊ शकणाऱ्या अटी. जरी ग्रॅज्युटी हा कायदेशीर अधिकार असला तरीही अशा परिस्थिती आहेत जेथे नियोक्ता पेमेंट रोखू किंवा नाकारू शकतो. फसवणूक किंवा गैरवर्तनामध्ये कर्मचारी सहभाग. जर कर्मचारी फसवणूक, चोरी किंवा नैतिक अप्रामाणिकतेमुळे नाकारला गेला तर ग्रॅज्युटी नाकारली जाऊ शकते. जर म्हणजे तुम्ही चोरी, फसवणूक जर केलेली असेल, तुमच्यावर काही गुन्हा दाखल झालेला असेल आणि तुम्ही सेवा देताना अप्रामाणिकपणा तुमचा आढळून आला तर मग तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. दंगा किंवा हिंसक कृत्य. दंगा, संप किंवा हिंसा यामध्ये सहभागी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी प्राप्त करण्यापासून अपात्र केले जाऊ शकते. तर बघा, ग्रॅज्युटी नाकारण्यापूर्वी आणि योग्य समर्थन प्रदान करण्यापूर्वी नियोक्त्यांनी योग्य कायदेशीर प्रोसेसचे अनुसरण करणे आवश्यक आहे. तर बघा, तुम्ही म्हणसाल मग आम्ही तर संप करतो, धरणे आंदोलन करतो, तर मग आम्हाला ग्रॅज्युटी मिळणार नाही का? तर मिळणार, पण कसे तुम्ही धरणे आंदोलन संप कशासाठी करताय? तुमच्या ग्रॅज्युटीसाठीच तुम्हाला मिळावी म्हणून करत आहात आणि ती ग्रॅज्युटी तुम्हाला लागू व्हावी म्हणून तुम्ही धरणे आंदोलन संप करत आहात. तर तुम्हाला अजून ग्रॅज्युटी लागू झाली नाही, या लागू झाल्यानंतर मग तुम्हाला ही जी कारवाई आहे हे करण्यात येणार. त्यानंतर मग तुम्ही धरणे आंदोलन जर केली आणि तुम्ही धरणे आंदोलन अशासाठी केली की आप तुमच्या मागण्या आहेत तर त्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही आहे, तर तुम्हाला ही मिळणार, कारण तुम्ही स स्वतःच्या हक्कासाठी भांडत आहात, स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी संप करत आहात. परंतु दंगा किंवा हिंसा यामध्ये जर तुम्ही सहभागी असाल तर मग तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणे अशक्य होणार आहे. ग्रॅज्युटी नियमांमधील अलीकडील बदल. तर बघा, सामाजिक सुरक्षा दोन हजार वीस वरील कोड खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युटी नियमांमध्ये काही बदल प्रस्तावित करतो. ग्रॅज्युटी लाभ मिळवण्या वाढवण्यासाठी मूलभूत वेतन एकूण भरपाईच्या किमान पन्नास पर्सेंट असणे आवश्यक आहे. फिक्स्ड टर्म कर्मचारी, कॉन्ट्रॅक्च्युअल कामगार देखील ग्रॅज्युसाठी ग्रॅज्युटीसाठी पात्र असतील, जरी ते पाच वर्षाची सेवा पूर्ण करत नसतील तरीही. सुधारित संरचनेअंतर्गत ग्रॅज्युटी दायित्वे पूर्ण करण्यासाठी नियोक्त्यांनी फायनान्शियल प्लॅनिंग ॲडजस्ट करणे आवश्यक आहे. इथं बघा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर ग्रॅज्युटी भरली नसेल तर काय करावे? जर नियोक्त्याने ग्रॅज्युटी देय करण्यास विलंब केला किंवा नाकारला तर कर्मचारी कायदेशीर नोटीस पाठवा. कायदेशीर नोटीस पाठवा. कर्मचारी कायदेशीर नोटीसद्वारे औपचारिकरित्या ग्रॅज्युटी पेमेंटची विनंती करू शकतात. कामगार आयुक्तांशी संपर्क साधा. जर नियोक्त्याने कायदेशीर नोटीसकडे दुर्लक्ष केले तर कर्मचारी कामगार आयुक्त किंवा नियंत्रण प्राधिकरणाकडे तक्रार दाखल करू शकतात. न्यायालयात केस दाखल करा. कर्मचारी अंमलबजावणीसाठी ग्रॅज्युटी कायद्याच्या पेमेंट अंतर्गत कायदेशीर कारवाई करू शकतात.
जर ग्रॅज्युटी तीस दिवसाच्या आत भरली नसेल तर नियोक्ता प्रलंबित रकमेवर इंटरेस्ट भरण्यास जबाबदार आहे. जर तुम्हाला ग्रॅज्युटी लागू झाली आणि तुम्हाला ती लवकर त्यांनी दिली नाही ती तीस दिवसाच्या आत, तर मग मात्र त्यांना व्याजासकट ती ग्रॅज्युटी द्यावी लागणार आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्या. आणि सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ग्रॅज्युटी तुम्हाला लागू झालेली आहे, लागू आहे. एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यानुसार ग्रॅज्युटी सर्वांनाच लागू आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याबद्दलचा आदेश दिलेला आहे. तर तुम्हाला ग्रॅज्युटी लागू आहे आणि तुम्हाला फक्त राज्य सरकार लागू करत नाही आहे, तर त्यासाठी लवकरात लवकर ती लागू व्हावी आणि त्यानंतरही ही ग्रॅज्युटी लागू होण्यास उशीर झाला असेल किंवा मग तुम्ही आता निवृत्त होत असाल, यावर्षी मागच्या वर्षी काही वर्षा अगोदर तुम्ही निवृत्त झाला असाल, तरीही तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करून ही ग्रॅज्युटी मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.